पहिला व्हिडिओ मी टाकला होता तो बघितलाच असेल तुम्ही. गावाला गेल्यानंतर मी एक व्हिडिओ टाकला होता घरापर्यंत पोचल्याचा आणि त्याच्यानंतरचा व्हिडिओ मी आज टाकत आहे. तर आम्ही पूर्ण फॅमिली एकत्र बसून जेवतो आणि त्याच्यामध्ये आहे ना तो जो आनंद असतो तो वेगळाच असतो. आणि छोटे बाबू आहेत ना, ते त्यांच्या मम्मींना तर जेवूनच देत नव्हते, म्हणजे ते आनंदच घेऊ देत नव्हते. <laughs> आम्ही सर्वजण एकत्र जेवलो आणि नंतर दुपारनंतर बघत होतो, म्हटलं थोडा वेळ तरी पाऊस थांबेल. कंटिन्यू पाऊस होता आणि थोडा वेळ थांबला तर मी बोलले की चला लगेच आपण शेतावर जाऊन येऊयात. माझ्या पुढे वहिनी आणि ब-, बहिणी दोघीजणी इतक्या पटापट पटापट चालत होते आणि त्यांच्या मागं ते चिखलामध्ये मला चालताही येत नव्हतं चप्पल घालून. म्हटलं पडते की काय, हळूहळू हळूहळू चालत त्यांच्या मागं जात होती. एवढ्या इतक्या लांब जात होते ते. आणि हे मी वड दाखवते, दोन वड आहेत मोठे मोठे, जे की, अ, त्यांच्या ना पाड्याचं नाव वडपाडा असं ह्या झाडावरून पडलं असावं असं वाटतंय. तिकडे वड खूप आहेत आतमध्ये. आणि आम्ही शेतावर पोचलो होतो. हे बघा किती पायाने ना चालता चालता चिखलामध्ये सटकत होतं. तर इतकं छान ग्रीन वातावरण एकदम, पाव बघा ना कसं हिरवळ एकदम, खूप शांत वाटत होतं मस्त. एकीकडे वाहतोय झरा आणि एकीकडे मग मस्त शेतामध्ये असं भात आता थोडंसं हिरवळ झालंय, कणसं नाही आलेत अजून, पण ते वाऱ्याने असं मस्त हलतंय. परत इकडं भाजी थोडीशी लावली म्हणजे आंबाडी, ते आम्ही तोडतोय. मी केव्हा पण मग घरी गेली तर मुंबईला आणण्यासाठी ना एक्स्ट्रा पानं तोडून घेऊन येते, म्हणजे डाळीमध्ये किंवा असं भाजी बनवायला मला इकडे चांगलं वाटतं मुंबईला. आणि जी मुंबईला भेटते ते कसं फांद्या तोडलेलं असं जून असते ती भाजी, त्यामुळे मला आवडत नाही. आणि इकडे छोटंशी एक काकडी लागली होती, हे दाखवून काय फायदा नाही कारण आम्हाला कधीच खायला नाही मिळत, कारण शेतापासून लांब आम्ही लांब राहतो.
हम्म.
आणि जे बाजूचे आहेत ते लोक, छोटे मुलं किंवा असं कोणी आलं तर दिसले की काकडी नेऊन तोडून खातात. काय करायचं आता, जाऊ दे, तो विषय सोडा. <laughs> आपल्या नशिबात असं ते खायला भेटतंय ना.
चायाने पुढील हवा काय ते ह्याच्यात? हा.
तर ह्याच्यामध्ये आहे ना सगळं मिक्स आईने टाकून दिलं नेहमीप्रमाणे, जास्त आता लांब आहे म्हणून काय लावत नाही. हे बघा तुम्हाला दाखवते मस्त, आमची शेती आहे ती, भात लावलंय.
हम्म.
आणि इतकं काळं काळं असं झालंय ढग की असं वाटतं आता तो पाच किंवा दहा मिनिटामध्ये पाऊस कोसळणार होता, एकदम जोरदार पाऊस येणार होता. माझी बहीण बोलली चला आटपलं असेल तर पटापट पटापट आपण, अ, घरी जाऊया. आमचा टकलू बघा प्रणय बाबू, त्याला खेळणीची गरजच नाही लागली. इकडे बघा कसं दगडामध्ये आणि ते पानं उचलून खेळत होता मस्तपैकी. हे ना नंतर मोठा झाल्यावर बघेल तो व्हिडिओ, मला असं वाटतंय, तेव्हा त्याला त्याचेच व्हिडिओ बघून कसं छान वाटेल. आणि हा ना मला असं वाटतं की शंभर वर्ष तरी हा जुना वड असावा, वडाचं झाड पूर्ण आतमधून पोकळ आणि त्याच्यामध्ये ना साप वगैरे निघतात असं आई म्हणते. लहानपणी आम्ही हे पारंब्या आहेत ना त्याला झोका घेतो.
आणि समोरून ही एक नदी वाहते, छोटासा झरा म्हणू शकतात. पुढे जाऊन बंधाऱ्याला आणि पुढे मोठी नदी होती त्याची. झालं पटापटच आम्ही आवरलं. थोडीशी तेरा म्हणतात त्याची पानं घेतली आलूवडी बनवा बनवण्यासाठी आणि निघालो. मी तर व्हिडिओच्या नादामध्ये ना मागच राहून गेली आणि माझे बहीण आणि वहिनी आणि ते लोक इतके फास्ट चालत होते ना की मी कुठे आहे ते त्यांनी वळून बघितलंच नसावं वाटतं, मला सोडूनच गेले पुढे. इतके लांब गेल्यानंतर मी बघितलं की अरे बापरे, पळत पळत जावं लागणार आहे आता मागं मागे.
त्याच्या मला प- काढायचा होता व्हिडिओ.
हे बघा मी पारंब्या दाखवते. आणि इथं कोणीतरी ना मासे पकडण्यासाठी ते लावलं होतं. बघू शकता तुम्ही किती लांब गेलेत ते. मला वा-, मागं वळून बघत सुद्धा नाही की ताई येते की नाही. पाऊस येणार आणि भिजणार त्या भीतीने पळत सुटलेत पुढे पुढं. आणि मी सुद्धा काही हळूहळू थोडी चालला, मी पण धावत धावत गेली. म्हटलं पडली तर, म्हणून <laughs> मी मोबाईल बंद केला ह्याच्या पुढे. आणि भरपूर पुढे गेल्यानंतर मी पुन्हा चालू केला. तर ह्याला हे बघा, मुंबईला ना मी पहिल्यांदा बघितले की ही भाजी खातात म्हणून. आम्ही गावाकडे कधी खाल्ली नाहीये. रेटा बोलतात गावाला, काय तुम्ही काय बोलतात ना मला नाही माहिती. आणि हे बघा वातावरण किती छान झालंय, असं पाऊस पडेल. पुढे गेल्यानंतर हे ना कुरासनी बोलतात ना, काळे काळे तीळ असतात ते लांबवाले, त्याची हे भा-, भाजी बनवून खातात बोलतात. माझी बहीण बोलली की थोडंसं आपण तोडूयात आणि बघूयात ट्राय करून भाजी कशी लागते. पण जेव्हा मी घरी नेऊन आणि भाजी म्हणून खाल्ली होती तर खूप छान टेस्ट लागत होती. मी पहिल्यांदा खाल्ली. आमच्या गावाला एवढी सारी असते दरवर्षी, पण आम्ही कधीच खाल्ली नव्हती. पण ही पहिल्यांदा टेस्ट केली. शेपूची भाजीसारखीच सेम लागते. वहिनीने खूप छान बनवली होती. आणि भाकरीसोबत किंवा, अ, ह्याच्यासोबत काय बोलतात गव्हाच्या चपातीसोबत सुद्धा खूप छान लागते भाजी. दुसऱ्या दिवशी बनवून दिली होती सकाळी. माझी बहीण आणि आम्ही इतके पटापट पटापट तोडत आणि ते किती तोडायचे तेही माहीत नाही. मी जास्तच खालपर्यंत घेतला होता दांडा. ती म्हणते की कवळं कवळं वरचंच घ्यायचं होतं पानं. मला काय माहिती, जसं मला <laughs> वाटत होतं तसं पटापट पटापट तोडले आणि मग पळालो परत, कारण पावसाचं काही खरं नाही. आता सगळे भिजूनच जाणार होतो, माहिती होतं. छत्री आणि रेनकोट घेऊन आले होते, पण शेवटी असं चालत गेलेलं जरा बरं वाटतं, इकडं तिकडं बघत व्हिडिओ काढत. कारण पाऊस आला तर मला आता व्हिडिओही काढायला जमणार नाहीये पुढे. इतकं आभाळ भरून आलंय आणि थोडा थोडा पाऊस पण सुरू झालाय. ह्या डोंगराच्या पलीकडे ना सिटी आहे थोडं जव्हार करून, ते आमचा तालुका होता. आणि आम्ही एकदमच पायथ्याशी राहतो. घरी आणून सगळी भाज्या बघत होते काय काय आणले म्हणून. रात्री आहे ना खूप नाचत होते गणपतीच्या तिथे, आवाज येत होता घराच्या समोरच. पण आहे ना मी गेली नव्हती कारण खूप गर्दी होती आणि मला ना कंटाळा आला होता ते साडी किंवा नवीन ड्रेस घालून जायला. आणि असं साध्या कपड्यात होते, त्यामुळे सर्वजण घरी झोपायला गेले ना अकरा साडे अकरा वाजता, तेव्हा पोरं पोरं डान्स करत होते. तेव्हा म्हटलं एकदा जाऊन आणि व्हिडिओ तरी काढून घेऊन येते. बघते तर तिथं मस्त छोट्या छोट्या मुली <laughs> तयारी करून बसल्या होत्या आणि हे छोटे छोटे पोरं डान्स करत होती, म्हणून मी गेली सहज आणि मग मी व्हिडिओ काढला. इतकं छान गणपती बाप्पाचं डेकोरेशन केलंय ना, जंजिरा आहे वाटतं हे किल्ला, आणि त्यांनी ते पोरांनी डेकोरेशन केलं. गेल्या वर्षी त्यांना चंद्रयानचं केलं होतं, ते सुद्धा खूप छान झालं होतं. त्याच्यानंतर कॉम्पिटिशन करतात आणि नंबरसुद्धा येतो. तर आमच्या गावचा ना पाड्याचा एक नंबर आला होता, पहिला नंबर आला होता. आता ह्या वर्षी पण खूप छान असं डेकोरेशन केलंय बघा. मेहनत करायला मागे हटत नाही मात्र आमच्या गावची पोरं. बघू शकता तुम्ही किती सुंदर, एकदम सुरेख, एकदम मस्त त्यांनी डेकोरेशन केलंय. और पेंटर सुद्धा आहेत दोन. आणि यांचं चालू होतं डान्स करायला. मी म्हटलं वहिनी आणि त्यांचे व्हिडिओ काढते तर कसे लाजतात. <laughs> छोटासा व्हिडिओ घेतला आणि घरी गेली ती झोपायला. दुसऱ्या दिवशी उठली आणि एकदम मूड नसताना सुद्धा मुंबईला यावं लागलं. भाऊला बोलले की बसला मला जायचं नाही, अर्ध्या रस्त्यापर्यंत सोड. म्हणून कासापर्यंत मला सोडलं. वहिनी पण आली सोबत, काही खरेदी करायची होती म्हणून आम्ही तिघं जण बसून बाईकवर आम्हाला नेऊन सोडलं. किती पण छान केस बांधले ना, ह्या बाईकवर नाही ना नुसतं भूत बनवून टाकतं. आणि इतकी सारी बैल वगैरे असं मस्त बघून घेते. लास्ट आता कधी रिटर्न येता येईल गावाला सांगू नाही शकत. चला तर व्हिडिओ इथेच थांबवते. Take care, bye bye.